हा रांजेकर यांचा वाडा आहे आणि या वाड्याच्या शेजारनंच ही वाड्याची भिंत दिसतीये आणि या वाड्याच्या शेजारनंच मी आता रांजेश्वर या मंदिरात चाललो आहे. हा मोठा वाडा आहे. हे वाड्याचं बांधकामाचं वरचं बांधकाम दिसतंय, भिंत दिसते. नमस्कार मंडळी, मी आज रांजेश्वर येथे आलेलो आहे. खेड शिवापूरच्या थोडं पुढे आलात की पुण्यापासून साधारण चौतीस किलोमीटर अंतरावर हे ranje म्हणून गाव आहे आणि तिथलं हे ranjeshwarmandir याला मी भेट द्यायला आज आलो आहे. फार छान आणि सुंदर प परिसर आहे. तुम्ही एक दिवसाची ट्रिप इथे नक्की करू शकता. इथं यायचं, इथून पुढे तुम्ही बनेश्वरला जाऊ शकता. बनेश्वरही फार जवळ आहे इथनं आणि एकंदरच परिसर फार शांत आणि रम्य आहे. आता ranje हे गाव हे शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एका वाईट गोष्टीसाठी प्रसिद्ध झालं. ती वाईट गोष्ट अशी की रांजाचा जो पाटील होता तो स्त्रियांबरोबर <clears throat> नीट वागत नव्हता. त्यांच्या इज्जतीवर तो घाला घालायचा. म्हणून त्यावेळी सोळाव्या शतकात जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला न्यायनिवाडा केला तेव्हा या रांजाच्या पाटलाचं या रांजाच्या पाटलाला त्यांनी शिक्षा केली ती त्या कारणासाठीच की जो बदअमल त्यांनी इथे चालवला होता त्याची शिक्षा म्हणून त्याचे हातपाय तोडण्यात आलेले होते आणि म्हणून हे गाव शिवाजी महाराजांच्या काळात या वाईट गोष्टीसाठी प्रसिद्ध झालं. अर्थातच ती वाईट गोष्ट सोडली तर इथे रांजेकर यांचा वाडा पण आपण आत्ता बघितला, जो येताना मी बघित दाखवला तुम्हाला. तर ते बहुतेक पेशवे काळातले असावेत, रादर आहेत. त्या पण ranje हे गाव त्या काळी बाकी गोष्टीसाठी पण प्रसिद्ध होतं. वाईट गोष्ट सोडली तर या गावालाही खूप छान महत्त्व प्राप्त झालेलं होतं त्या काळी. कारण इथून पुढे जर तुम्ही गेलात तर कोंढणपूर येतं, म्हणजे सिंहगडाचा परिसर पण इथनं जवळचा. त्यामुळे या गावाला एक विशेष स्थान त्या काळी होतं. तर छार फार छान आणि सुंदर परिसर आहे, अवश्य भेट द्या नक्कीच. धन्यवाद. सचिन प्रदीप Khare.
छान मंदिर परिसर, मस्त वाटलं एकदम. हा हा मंदिराच्या भोवतालचा परिसर आहे. मी त्या हनुमानाच्या मंदिराच्या मागेच आहे, त्यामुळे अजून खाली जायचं आहे मला. वा, अतिशय छान किर्र झाडी आहे. मंदिराभोवतीच ही अशी घोड्यांची पागा पूर्वी अस तशी आहे, तर घोड्यांची पागाच आहे असं मी म्हणेन. छान बांधकाम केलेलं आहे. आणि ही बघा, मोठीच्या मोठी पागा आहे. आता खरं तर इथे ही फरशी टाकलेली आहे, पण पूर्वी हे घोड्यांसाठीचीच जागा आहे, कारण हे मंदिर आहे शिवाजी महाराजांच्या काळातलं आणि शिवाजी महाराजांनी याचा जीर्णोद्धार केलेला आढळतो इतिहासात. ही मोठी मस्त अशी कमान आहे मंदिरासमोर. आपण आत्ताच हे हनुमानाचं मंदिर बघितलं. आता आपण ह्या मंदिरातनं, या कमानीतनं आपण प्रवेश करूयात. हे बघा, हे समोर मंदिर, सुंदर असं दगडी बांधकाम आहे आणि पायऱ्याही मस्त मोठ्या आहेत. चला तर जाऊयात आता आतमध्ये. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे पूर्वीचं बांधकाम आहे. हे मोठं जाड असं दगडी बांधकाम. खाली छान पायऱ्या आहेत उतरायला. परिसर पण अतिशय सुंदर आहे. मंदिराभोवताचा परिसर हा बघा.
वा, मस्त. मंदिराच्या समोरच ही मस्त अशी मस्त अशा नंदीच्या तीन मूर्ती आहेत. फारच सुंदर असा कळस इथनं दिसतो. अप्रतिम कलाकुसर. हा परिसर आहे छानपैकी मस्त आणि बांधकाम केलेलं आहे दगडी छान मंदिराभोवती. हाही परिसर पुढे जाऊन आपण बघणार आहोत. शेजारी ही झाडी असल्यामुळे वातावरण थंड आहे. मंदिर आत्ता बंद आहे, त्यामुळे मंदिरात आत बहुतेक जाता येणार नाही. मंदिराच्या बाहेरच मस्त गणपती बाप्पा आहेत. त्यांना आपण लाल फुल जास्वंदीचं अर्पण करू. ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः, ओम गंगणपतये नमः. वा वा, मंदिर आत्ता ओपन झालेलं आहे, त्यामुळे प्रवेश करू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे सभामंडप आहे मंदिराचं आणि ही शिवपिंडी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शंख वाजवला आता तुम्ही?
हा.
तुम्ही शंख वाजवला आता?
हा.
वाजवा ना परत एकदा. ओम नमः शिवाय, ओम वा, मस्त, छानपैकी शंखनाद आता आपल्याला मिळालेला आहे. आणि शिवपिंडी फारच सुंदर सुबक. आपलं नाव काय?
विठ्ठल घाग.
विठ्ठल. तुम्ही प- हे पुजारी आहेत?
घाग पुजारी. हा.
बरं, हे पुजारी आहेत. छानपैकी आता शंखनाद केलेला आहे, मस्त. शिवकालीन आहे तरी म्हणजे सोळाशे शतक.
हा.
पण तेव्हा हे वरचं बांधकाम होतं का?
होतं ना सगळं.
सगळं विटेचं बांधकाम पण होतं पूर्वी?
हो हो हो, पूर्ण बांधकाम झालं.
तुम्ही किती वर्ष पूजा करताय आता इथे?
आता आमची मला जवळजवळ आता अं, दहा, आमची दुसरी पिढी.
बर. सो नित्य नियमाने तुम्ही या मंदिर परिसरात ही तीन टाकी आहेत. त्यातलं पहिलं हे देवटाकं याला म्हणतात, देवकुंड आपण असंही म्हणू. इथे छानपैकी याला पायऱ्या आहेत आणि खाली उतरायला बघितलं तर इथे मस्त पाणी आहे. आपण आता खाली उतरूयात. या पायऱ्या दिसत आहेत. हे आहे देवकुंड. आणि आता इथे बघाल तर तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये देवड्या दिसतील. दोन्हीकडनं उतर पायऱ्यांनी उतरायची व्यवस्था आहे. हे अशा प्रकारच्या देवड्या आहेत आणि इथेही एक शिवलिंग तुम्हाला दिसते. हे पाणी व्यवस्थापन असं होतं की पाणी इथे पूर्वी यायचं. हे देवकुंड की यातलं पाणी मंदिरात वापरलं जात होतं किंवा शिवपिंडीवर जेव्हा जे वाहतात पाणी त्याचा प्रामुख्याने हा वापर होत असावा. आणि इकडे जर बघाल तुम्ही तर इथे तुम्हाला एक फट दिसेल खाली इथे. आता हे टाकं भरलं की हे पाणी यातनं पलीकडे जात होतं, त्यामुळे प्रामुख्याने ह्याचा वापर हा देवपूजेसाठी व्हायचा. आता आपण वरती जाऊयात. हे दुसरं टाका आहे ना, याचा कशासाठी वापर व्हायचा?
याचा आंघोळीला ते कपडे धुवायला,
बर, आणि ते फक्त देव देवपूजा आणि हे.
ते देवाला पाणी, देवपूजेला.
बर,
आणि हे पाणी असंच घालवले तसंच ते खाली एक विहीर आहे, त्या विहिरीत सोडून दिले.
ते पलीकडे जातं ना?
ते ते पाणी सारखं तेवढंच असतं, आहे एवढंच, बारा महिने एवढंच.
बर, बारा महिने.
त्यातून पुन्हा ते कमी पडलं वाईट तर ते त्या विहिरीत आहे, त्या विहिरीचं पाणी ह्याच्यात सोडले.
बर बर बर,
पिण्याला एक पियाला कोणी आलं पिन पाणी जाईल असे. ते लक्ष्मीनारायणचे विहीर.
ते पलीकडे आहे ना मंदिर? हां.
हां, ते वर
आता मगाशी मी जे तुम्हाला सांगितलं की ते देवकुंडातनं पाणी भरलं की ह्या गोमुखातनं या टाकीमध्ये पाणी येत होतं आणि याचा वापर हा प्रामुख्याने आंघोळ वगैरे करण्यासाठी वापरला जायचा.
याला जारा आहे मोठा खाली.
हम्म.
हे एवढंच एवढंच पाणी राहतं उन्हाळ्यात पावसाळ्यात.
हां, आणि ह्यालाही इथे खाली हा जो दिसतोय तिथनं एक छिद्र आहे की जे पाणी या पलीकडच्या टाक्यामध्ये येतं आणि हे पलीकडच्या टाक्यातलं पाणी म्हणजे ह्या टाक्यातलं पाणी पूर्वी वापरलं जात होतं हे कपडे धुण्यासाठी किंवा गुरं धु धुण्यासाठी याचा प्रामुख्याने वापर केला जात होता. आता प्रत्येक ह्यामध्ये दगडी पायऱ्या आहेत उतरायला केलेल्या, त्यामुळे सोय फार छान होती. खाली उतरूयात आपण थोडं. हे बघा, हे जे इथनं दिसतं या छिद्रातनं पाणी त्या पलीकडच्या टाक्यातनं येतं आणि आता हेच पाणी या पूर्ण वाटेतनं हे पलीकडच्या शेतीला पुरवलं जात होतं. ही बघा, ही ती वाट आहे. म्हणजे किती जलव्यवस्थापन सुंदर केलेलं होतं. आता ही जी वाट आहे ही पुढे काटकोनात वळतीये तिथे, आता ती आपण वरनं बघूयात. पाणी तर मस्त प्रचंड गार पाणी आहे आणि छान आहे.
हे बघा, पाण्याचा तळ तसा म्हणलात तर दिसतोय बऱ्यापैकी. वा, इंद्रधनुष्य पण छान आलेलं आहे, सुंदर. आता हे जे बांधकाम इथं दिसतंय पलीकडे मागे, हे म्हणजे पूर्वी बहुतेक पुजारी आणि इतर भटजी मंडळी किंवा मंदिर व्यवस्थापनाची मंडळी यांना केल राहण्यासाठी केलेली सोय असावी ही. फारच सुंदर. हां, आता मी जे मगाशी म्हणलं की जलव्यवस्थापन कसं केलं होतं, तर हे पाणी हे बघा, आता हे इथे लोखंडी हे करून ठेवलं आहे. आता खाली बघाल तर हे पाणी आहे. हे पाणी इथनं ह्या मार्गाने पलीकडे बाहेर पडतं.
मंदिर उघडे आहे बघा जायचं.
हां, उघडं झालं?
मंदिर उघडे.
हां, चला, मंदिर उघडं आहे आत्ता. फारच सुंदर आणि छान परिसर आहे या मंदिराचा.
आ आ आ आ आ आ आ आ आ या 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 आ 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 या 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 आ आ आ या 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 आ आ आ
हे पूर्वीचे घरातले कोनाडे, हे असे कोनाडे असत पूर्वी. आणि हे बघाल तर हे सगळे व्यवस्थापन हे रूमचं, भटजी किंवा राहणाऱ्या मंडळींचं. छान वास्तू, पूर्वी खूप देखणी असेल ही वास्तू. आत्ताच असं छान दिसतंय सगळं. आणि पूर्वी जेव्हा हे व्यवस्थापनाचं असेल सुंदर, तेव्हा तर काय दिसत असेल हे. आता आपण ते पाणी जलव्यवस्थापन जे केलेलं आहे ना, आपण ते बघूयात. ते बाहेर आहे असं त्या काकांनी मला आत्ता सांगितलं आणि ते पण बघूयात.
हे बघा, हे इथनं हे पाणी बाहेर येतं आणि हे पाणी या पन्हळीतर्फे या शेताला सोडलेलं आहे.
पाणी
खाली टाकायचं.
पाणी आपलं टाकायचं ते वरतं तसं.
हम्म.
आता हे तुम्हाला जे मी आत्ता जलव्यवस्थापनाचं जे सांगितलं ते तुम्हाला इथे दिसेल. आता हे जे आहे हे देवकुंड, हे जे आहे ते स्नानासाठी वगैरे पाणी वापरलं जाणं. आणि हे जे टाकं आहे हे टाकं गुरं म्हशी आणि हे धुण्यासाठी हे टाकं वापरलं जात होतं. ही तिन्ही टाकी तुम्हाला आता इथं एकत्र दिसतील. सुंदर असं जलव्यवस्थापन हे त्या काळी होतं. मस्त प्रत्येक ह्याच्यामध्ये उतरायला छान पायऱ्या केलेल्या आहेत, त्यामुळे फार सोपं गेलं. आणि ही जी वाट आहे ती ती मी मगाशी तुम्हाला दाखवली की इथनं हे पाणी जाऊन हे असं जाऊन या दगडी चौथऱ्याच्या खालनं पलीकडे ह्या देवळाच्या पलीकडे पाणी निघतं. अतिशय सुंदर व्यवस्थापन. हे लक्ष्मी केशव मंदिर आहे, हे आता मी जाता जाता बघणार आहे. फारच सुंदर परिसर हा. हे एक मंदिर इथं दिसतंय, आता तिथे जाऊ. शंकराचंच असणार आहे कारण नंदी आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे बघा, इथेही भली मोठी पिंड आहे आणि समोर गणपती बाप्पा.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम गंगणपतये नमः. ओम गंगणपतये नमः. <laughs> कसं मस्त झाड आहे बघा हे. खूप मोठा हा परिसर असणार आहे खरं तर. हे इकडेही तुम्हाला आता काहीतरी दगडी बांधकाम दिसतंय. हे बघा, हे बघा, हे हे म्हणजे पूर पूर्ण वाड्या मंदिराच्या परिसराला तटबंदी असावी, कारण हे आता हे असं हे दिसतंय, हे कशाचं असावं हा अंदाज नाही करता येते. पण इथे ज्या अर्थी या दोन चरा पाडलेल्या आहेत त्या अर्थी तुळई टाकून दार बंद करायचं हे दिसतंय. आणि हे इथे प्रवेशद्वार असावं किंवा दार असावं आणि त्याचं ही कडी असावी असा माझा अंदाज आहे. आता कळत नाही आहे नक्की काय आहे, पण तसंच वाटतंय. फार सुंदर परिसर आहे, अवश्य एकदा येऊन भेट द्यावी असा परिसर.
मग असेच जायला पाहिजे होतं. आता या इथल्या दाराला कुलूप आहे, त्यामुळे आत जाता येणार नाही. पण हे लक्ष्मी केशव मंदिर आहे आणि ही जी समोर दिसतीये ही दीपमाळ आहे. छान दिसतं हे पण मंदिर.